कलर जरी पिवळा असला, हळद जरी तीच असली, तरी गुण वेगळा आहे.
तरी गुण वेगळा आहे. दोन हजार टक्के चांगलं आहे.
आ हळदीचा काढा आपल्याकडे एक खूप पॉप्युलर आहे. घरोघरी सांगितलं जातं की रात्री झोपताना हळदीचं दूध प्या, कारण त्याच्यात प्रथिनं पण येतात, कर्कुमिन म्हणून हळदीमध्ये मिळतं अँटीऑक्सिडंट, आणि ते जेव्हा आपण हळद आणि दूध पितो त्याच्यात जर तुम्ही थोडीशी काळी मिरी टाकली ना, तर त्या अँटीऑक्सिडंटची जी शरीरामध्ये शोषून घेण्याची क्षमता आहे ना, ती टू थाउजंड टाइम्सने वाढते.
हं. ती अजून वाढते. वॉव!
आता हळद हे आपल्या किचनमध्ये आपण सर्रास वापरतो.
ओके.
कांदेपोहे केले हळद टाकली, वरण केलं हळद टाकली, त्याच्याशिवाय तो कलर येत नाही.
हं.
पण तसं वरण खाणं आणि हळदीच्या दुधामध्ये कलर जरी पिवळा असला, हळद जरी तीच असली, तरी गुण वेगळा आहे आणि त्याच्यापासून मिळणारे बेनिफिट्स पण खूप वेगळे आहेत.
तरी गुण वेगळा आहे. दोन हजार टक्के चांगलं आहे. अच्छा. आता मला या एकदम मॅजिकल हळदीच्या काढ्याची एक रेसिपी सांगा, जे मी स्वतः एकट्यासाठी घेऊ शकतो let's say.
अच्छा. <laughs> ओके.
म्हणजे असं सांगा, म्हणजे दोनशे ग्राम अ, शंभर एम एल दूध घे, एक टेबल, अशी मला रेसिपी हवी आहे.
हं, हं. बरं.
<chuckles>
<chuckles> समजा एक कप जर दूध घेतलं.